नमस्कार मंडळी, मी प्रवीण. तसं तर मी मुंबईचा आहे, पण मी मुंबई व्यतिरिक्त सगळीकडे फिरतो. इतक्या रात्री नाही नाही, हे सकाळचं दृश्य आहे. मी चाललो आहे सकाळी 6 वाजता माझ्या होमटाऊन बारामती पुणे येथे. सो ऑफिशियली हा माझा फर्स्ट vlog असणार आहे बदलापूर ते बारामती. चल जरा बघूया 5.5 तासांच्या या जर्नीमध्ये मी काय काय केलं आहे. सो माझा यूट्यूबचा प्रवास मी स्टार्ट करायचा विचार केला होता जॅन 2025मध्ये, बट ते करता करता आता डिसेंबर 2025 आहे. मी, तुम्ही आणि हजारो आणखी लोकं सगळे एकसारखेच आहोत. लहानपणापासूनच बऱ्याच अशा जे मिळायला हवं होतं ते नाही मिळालं, पण एक गोष्ट आहे, जे चालत राहिले त्यांना काहीतरी मिळालं आणि जे सतत चालत राहिले त्यांना हवं त्याहून जास्तच मिळालं. म्हणूनच थांबू नका, वेळ कधी ना कधी बदलेल. ते म्हणतात ना, मिळतील बरेच ह्या जीवनाच्या प्रवासात खाली पडणारे आणि म्हणतील तुझ्यात दम नाही. त्यांना दाखवून द्यायचं आहे, बघा चालता चालता रस्ते संपतील परंतु आम्ही नाही. तर मी पोहोचलो आहे आता माथेरान क्रॉस करून पुढे कर्जत आणि नेराच्यामध्ये. तर रस्ते खूप छान होते, व्ह्यू सिनिक होता आणि सनराईज पण झालाच होता. सो तुम्ही बघत असाल माझ्या मागे कोणीतरी बसले. हो येस, एक्झॅक्टली. सो आज आहे एकादशी, त्या कारणाने माझ्या मागे बसलेले जे आजोबा होते ते जात होते विठ्ठल मंदिरात कर्जतजवळ. सो हा माझा मॅन्डेटरी पिटस्टॉप आहे. सो जेव्हा कधीही मी या रूटवरून जात असतो तेव्हा मी इथे ब्रेकफास्ट करतो. सो तुम्ही कधीही या रूटवरून जात असाल तर ठाकरे हॉटेलला नक्कीच व्हिजिट करा आणि त्यांचं कांदा भजी नक्कीच ट्राय करा. सो हां, त्यांची क्वांटिटी थोडी जास्तच असते, एका माणसासाठी थोडी जास्तच आहे. सो मी त्या आजोबांनाही इन्व्हाइट केलं होतं माझ्यासोबत जॉईन करायला, बट त्यांचा उपवास असल्याकारणाने ते हे भजी खाऊ शकले नाही. सो हे आहे ठाकरे हॉटेल आणि मी आता लगेच ब्रेकफास्ट संपवून पुढच्या प्रवासाला निघतो. सो जेव्हा तुम्ही सोलो ट्रॅव्हल करता ना, तेव्हा तुम्हाला समजतं हे जग किती सुंदर आहे आणि या जगातली लोकं. हे आजोबा वारकरी संप्रदायातले असून ते आज जात होते एकादशीनिमित्त विठ्ठल मंदिरात आणि ते मला बोलतानाही माऊली म्हणून बोलत होते. सो आजोबांना ड्रॉप करून मी पोचलो आहे आता खंडाळा घाटाच्या पायथ्याशी आणि इथून घाट सुरू होत आहे. आणि हे घाट माझ्यासाठी म्हणजे खूप जवळच आहे, कारण की मी माझी पहिली राईड पण इथूनच केली होती.
आणि मी येऊन पोचलो आहे खंडाळा घाटामध्ये आणि नक्कीच हे दृश्य बघण्यासारखं होतं, because थोडंसं धुकं पडलं होतं आणि जे वेदर आहे ते खूपच प्लेझेंट होतं. या जर्नीमध्ये मला खूपच आनंदी वाटत होतं. सो असं दृश्य पाहून खूप दिवसांनी मी बाहेर पडलो होतो. सो माझं मन भारावून गेलं होतं आणि खूपच असं छान वाटत होतं. आणि इथे बरेचसे रायडर्स ब्रेकफास्ट राईडसाठी येत असतात. सो मे बी इन फ्युचर जर नशिबाने साथ दिले तर लवकरच मी ही बाईक घेईल. तसं तर मी नॉनस्टॉप बऱ्याचदा राईड्स केल्या आहेत, पण मी जेव्हा कधी इथे तेव्हा इथे थोडंसं थांबून थोडं शांतता अनुभवतो. सो वरती जो आहे तो मुंबई एक्सप्रेसवे आहे आणि एकदा असा सीन झाला होता की मी चुकून टू व्हीलर इकडे नेली होती, तेव्हा मी नवीन होतो, मला काही आयडिया नव्हती. सो <laughs> मला कमेंट करून सांगा तुम्ही असं कधी केलं आहेत का. आता मी पोहोचलो आहे पुण्याच्या कात्रजमध्ये. सो लोणावळ्यावरनं मला इकडे 1 तास लागलेला आहे आणि इकडे मी आलो आहे पुणे इस्कॉनमध्ये. हे इस्कॉन टेम्पल माझ्यासाठी खूपच खास आहे. पाहूया ग्लिम्स ऑफ इस्कॉन पुणे. सो इस्कॉनमध्ये मी देवाचा आशीर्वाद घेऊन पुढच्या प्रवासात बोरघाटाने माझ्या गावी जात आहे. मग जेजुरी मागे सोडून मी मोरगावच्या दिशेने माझ्या गावी जात आहे. This journey is just wow, कारण की रस्ते असे आणि असं वेदर प्लस ट्राफिकही नाही, अशा रस्त्यांवर राईड करायला खूपच आनंद येतो आणि तेव्हा समजतं की ट्रॅव्हल का जरुरी आहे आपल्याला. यमाई देवीच्या नावाने चांगभलं. हे आहे आमचं कुलदेवीचं मंदिर, जे सासवड पुणे मार्गावर लागतं. मी सांगायला विसरलो की मी पुन्हा परतीचा प्रवास सेमच दिवशी करत आहे. सो जाताना मला थोडा पाऊस लागल्या कारणाने मी जास्त व्लॉगिंग केलं नाही आहे आणि वेदर पण खूप छान होतं. सो मी आता खंडाळाला येऊन पोचलो होतो आणि तुम्हाला जर माझा व्लॉग आवडला असेल, like, share and subscribe to Nusta Hind.